शाळेमध्ये परसबाग निर्माण करून आम्ही शाळेतच भाजीपाला पिकवतो, पण उन्हाळ्यामध्ये पाण्याच्या टंचाईमुळे आम्हाला भाजीपाला पिकवता येत नाही. आवर्जून सांगायचं म्हटलं तर आमचं हे गाव खूप छोटं असल्यामुळे या गावात कसलाच बाजार भरत नाही. त्यामुळे आम्ही शेजारच्या गावातून भाजीपाला विकत आणतो आणि तो शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत पोषण आहार शिजवण्यासाठी वापरतो. उन्हाळ्यामध्ये उन्हाच्या तीव्रतेमुळे हा भाजीपाला लवकरच सुकतो आणि आठ दिवस तो भाजीपाला टिकून ठेवायचं म्हटलं की एक मोठं आव्हानच ठरतं. त्यावर मात करण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीकडे फ्रीजची मागणी केली होती आणि त्यांनीही आमच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि हा नवा कोरा फ्रीज शाळेसाठी उपलब्ध करून दिला. या फ्रीजमुळे आता भाजीपाला व्यवस्थित टिकून राहील आणि मुलांना चांगल्या प्रतीचा पोषण आहार देता येईल. फ्रीज दिल्याबद्दल ग्रामपंचायतच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद.